नमस्कार इतिहास मित्रांनो, धान्या वाघासारखेच धाडसी काळीज असणारे शिवस्वराज्याचे वीर म्हणजे कोंडाजी फर्जंद. अत्यंत अवघड, जीव घेणा धोका असलेली, अशक्य वाटणारी शिवस्वराज्याची कामे जाणून बुजून अंगावर घेणारे आणि अत्यंत बुद्धिमान, गुप्त योजना आखून हजारो सैनिकांचे काम फक्त मोजके मावळे बरोबर घेऊन फत्ते करणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे वाघ म्हणजे पन्हाळावीर, जंजिरावीर कोंडाजी फर्जंद. तीनशे एकराहून जास्त विस्ताराचा बलाढ्य आणि महत्त्वाचा असा panhalagad कोंडाजी फर्जंदांनी फक्त साठ मावळे घेऊन कसा जिंकला त्याचा थरारक इतिहास, तसेच सिद्धींचा अजिंक्य janjirakilla भेदून तो स्फोट करून उडवून देण्यासाठी कोंडाजी फक्त पन्नास लोक घेऊन जंजिऱ्यात कसे घुसले आणि एका बटकीमुळे तो डाव उघडकीस येऊन त्यांचा शिरच्छेद कसा झाला, हा दुःखद पण तितकाच धाडसी आणि ज्वलंत इतिहास आपण आपल्या या चॅनलवरील दोन भागामध्ये पाहिलेलाच आहे. याच कोंडाजींच्याबद्दल ते फर्जंद होते म्हणजे नेमके कोण होते, ते भोसले होते का, ते शिवरायांचे दूरचे का असेनात पण भाऊ होते का, असे प्रश्न त्या दोन भागांवर काही दर्शकांनी विचारलेले होते. या प्रश्नांच्या उत्तरांसह कोंडाजींची स्वराज्यामधील इतर दुर्लक्षित राहिलेली कामगिरी कोणती, ते स्वराज्यामध्ये कोणत्या पदावर होते याची सुद्धा माहिती या भागात सादर होत आहे. सोळाशे त्रेसष्ट साली शिवराय कोकणामध्ये मोगल सरदार नामदार खान याच्यावर हल्ला करण्यासाठी मोहिमेवर निघाले होते. याचवेळी सिंहगडावर काही फितवा म्हणजे फितूर किंवा इतर काही घातक प्रकार झाल्याची माहिती महाराजांना हेरांच्या मार्फत समजली. महाराजांनी तत्काळ मोरोपंत पिंगळे आणि निळो सोनदेव यांना त्या फितव्याची चौकशी करण्याची आज्ञा दिली. यावेळी महाराजांनी तान्हाजी नाईक, कोंडाजी नाईक आणि इतर पाच सरदारांना सिंहगडावरील त्या फितुराची चौकशी करण्यासाठी पाठवले होते. यामधील कोंडाजी नाईक म्हणजे कोंडाजी फर्जंद असू शकतात, कारण शिवरायांच्या पदरी कोंडाजी फर्जंद आणि कोंडाजी वडखळे हे दोनच कोंडाजी या नावाचे सरदार होते. अर्थात सिंहगडावर पाठवलेले कोंडाजी हे शिवरायांच्या खास विश्वासातले असल्यानेच त्यांना फितव्याच्या चौकशीसाठी महाराजांनी पाठवले होते. माझ्या अंदाजानुसार हे कोंडाजी नाईक म्हणजे कोंडाजी फर्जंदच असावेत. शिवराय आग्र्यावरून aurangjeb आच्या कैदेतून विलक्षण युक्ती योजून अगदी चतुराईने निसटून महाराष्ट्रामध्ये येऊन आपल्या स्वराज्यात दाखल झाले. त्यानंतर सहा महिन्यांनी शिवस्वराज्याच्या आरमाराचे मुख्य केंद्र असलेला सिंधुदुर्ग हा बलाढ्य आणि विस्तीर्ण किल्ला बांधून पूर्ण झाला. शिवलंका सिंधुदुर्गाची वास्तुशांती महाराजांच्या उपस्थितीत झाली. तो दिवस होता एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट. यावेळी महाराजांच्या बरोबर गोविंद विश्वनाथ प्रभू, अण्णाजी दत्तो उर्फ अण्णाजी पंत, बाळाजी आवजी चिटणीस यांच्यासह कोंडाजी फर्जंद सुद्धा त्या महत्त्वाच्या समारंभाला सिंधुदुर्गावरती उपस्थित होते. सोळाशे एकोणऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांचे पायदळ सैन्य होते एक लाख सैनिकांचे आणि यांच्यावर एकूण पस्तीस सरदार नेमलेले होते. कोंडाजी फर्जंद हे या पस्तीस सरदारांच्या पैकी एक होते. म्हणजे त्यांच्या हाताखाली अंदाजे तीन हजार पायदळ सैनिक असावेत. आता या सर्व माहितीवरून आपल्या लक्षात येते की सोळाशे त्रेसष्टच्या आधीपासूनच कोंडाजी फर्जंद हे महाराजांचे खास विश्वासू, निष्ठावान आणि कर्तबगार असे पायदळाचे सरदार होते. कोंडाजी फर्जंदांचे शिवस्वराज्यामधील स्थान काय होते ते आपण पाहिले. आता कोंडाजी फर्जंदांची मूळ ओळख पाहूयात. कोंडाजी फर्जंदांचे मूळ गाव, त्यांचे राहते घर, त्यांची समाधी किंवा त्यांचे वंशज यांच्याबद्दल काहीही माहिती सध्या उपलब्ध नाही. पण ते फर्जंद होते म्हणजे नेमके कोण होते या प्रश्नाच्या उत्तरामधून त्यांची एक महत्त्वाची ओळख आपल्यासमोर येते. ही ओळख खरोखरच फार महत्त्वाची आहे. आपल्या या चॅनेलवरील शिवरायांचे सर्व मिळून एकूण आठ भाऊ कोण होते या भागात पुराव्यांसह मांडलेली माहिती इथे थोडक्यात सांगतो. shahajiraje आणि जिजाऊंचे थोरले पुत्र sambhajiraje हे शिवरायांचे सख्खे थोरले भाऊ होते. एकोजीराजे आणि कोयाजीराजे हे शहाजीराजांचेच पुत्र, पण ते शिवरायांचे सावत्र भाऊ होते. याबरोबरच शहाजीराजांच्या नाटकशाळेचे पुत्र संताजीराजे, भिवजीराजे, प्रतापजीराजे आणि हिरोजी फर्जंद हे होते. यांना फर्जंद असे म्हटले गेलेले आहे. तसेच शहाजीराजांनी पाळलेले एक पुत्र म्हणजे आनंदराव मकाजी. या आनंदरावांना सुद्धा शहाजीराजांचे पाळलेले फर्जंदच म्हटले गेलेले आहे. हे होते शिवरायांचे सर्व मिळून एकूण आठ भाऊ. यांना शिवरायांचे भाऊ असे म्हणण्याचे कारण यातील सात जण हे शहाजीराजांचेच पुत्र होते, तर एक जण शहाजीराजांनी सांभाळलेले म्हणजे त्यांचे मानलेले पुत्र होते. आताच आपण पाहिलेल्या माहितीमधील natakshala म्हणजे काय आणि फर्जंद म्हणजे काय या प्रश्नांच्या उत्तरातच कोंडाजी फर्जंद नेमके कोण होते याचे उत्तर दडलेले आहे. शहाजीराजांच्या natakshala या त्यांच्या विवाह केलेल्याच पण दुय्यम दर्जाच्या पत्नी होत्या. एखाद्या व्यक्तीने त्याचा दर्जा आणि सामाजिक स्थानापेक्षा कमी दर्जाच्या प्रतिष्ठित घराण्यातीलच पण इतर जातीच्या स्त्रीशी विवाह केला तर त्या विवाहाला अनुलोम विवाह असे म्हणतात आणि अशा अनुलोम लग्नाच्या पत्नींना natakshala म्हणत असत. हे आपण आपल्या या चॅनेलवरील शहाजीराजांच्या natakshala लग्नाच्या की बिनलग्नाच्या या भागात सविस्तर पुराव्यांसह पाहिलेलेच आहे. तर अशा नाटकशाळांच्या पुत्रांना फर्जंद असे म्हटले जात होते हे सुद्धा आपण फर्जंद म्हणजे नेमके कोण या भागात पुराव्यासह पाहिलेले आहे. याच भागामध्ये फर्जंदांचे काही प्रकार मी सांगितलेले आहेत. फर्जंदांचा पहिला प्रकार म्हणजे नाटकशाळांचे पुत्र. हे दुय्यम दर्जाचे पुत्र मानले जात. संताजीराजे, भिवजीराजे, प्रतापजीराजे, हिरोजी फर्जंद हे अशा प्रकारचे फर्जंद होते. दुसरा प्रकार म्हणजे सांभाळण्यासाठी दुसऱ्या एखाद्या कुटुंबातून घेतलेला मुलगा. हा ज्याने त्याला सांभाळण्यासाठी घेतलेले आहे त्या व्यक्तीच्या कुटुंबाचाच अविभाज्य भाग होत असे. आनंदराव मकाजी हे अशा प्रकारचे फर्जंद होते आणि त्यांना शहाजीराजांचेच भोसले हे आडनाव मिळालेले होते, कारण ते भोसले कुटुंबामधीलच एक झाले होते. फर्जंदांचा तिसरा प्रकार म्हणजे पूर्वीच्या फर्जंदांचे वंशज. अशा फर्जंद घराण्यातील एखादी व्यक्ती दोन चार पिढ्यापूर्वी एखाद्या व्यक्तीचा फर्जंद म्हणजे दुय्यम दर्जाचा पुत्र असेल तर त्याला आणि त्याच्या पुढच्या वंशजांना सुद्धा फर्जंदच म्हटले जात असे. या प्रकारातील बकाजी फर्जंद यांचे उदाहरण आपण पुराव्यानिशी फर्जंद म्हणजे काय या भागातच पाहिलेले आहे. या बकाजी फर्जंदांचे आडनाव सुद्धा भोसलेच आहे. कोंडाजी फर्जंदांच्या बाबतीत मात्र ते शहाजीराजांच्या नाटकशाळेचे पुत्र असल्याचा, शहाजीराजांनी सांभाळण्यासाठी घेतलेला पुत्र असल्याचा किंवा त्यांचे आडनाव भोसले असल्याचा एकही पुरावा सध्या तरी उपलब्ध नाही. पण भोसले घराण्याचा आणि शिवछत्रपतींचा इतिहास मांडणाऱ्या बखरींमध्ये तसेच या घराण्याशी संबंधित इतर कागदपत्रांमध्ये फर्जंद असा उल्लेख आलेल्या व्यक्ती या भोसले घराण्याशीच संबंधित आहेत. त्या व्यक्ती भोसले घराण्याचेच फर्जंद आहेत असाच संबंध यात व्यक्त होतो, स्पष्ट होतो. त्या व्यक्ती अशा प्रकारे संबंधित असल्यामुळेच त्यांना फक्त मोघमपणे फर्जंद असे म्हटले गेलेले आहे. इतकेच नव्हे तर त्यांचे आडनाव सुद्धा भोसलेच असते हे आपल्याला संताजीराजे, भिवजीराजे, प्रतापजीराजे, आनंदराव मकाजी आणि बकाजी फर्जंद यांच्या कागदपत्रातून आलेल्या भोसले या आडनावांच्या वरून लक्षात येते. यावरून कोंडाजी फर्जंद हे भोसलेच होते, भोसले घराण्यातील पूर्वीच्या कुणा फर्जंदांचे पुत्र होते किंवा स्वतःच शहाजीराजांच्या भावकीतील कुणाचे तरी फर्जंद होते असा निष्कर्ष आपण फर्जंदांच्या उपलब्ध माहितीवरून तर्काच्या आधारावर निश्चितच काढू शकतो. आता या सर्वाचा सारांश काय, तर कोंडाजी फर्जंद हे भोसलेच होते. शिवरायांचे समकालीन आणि समवयस्क असल्यामुळे ते शहाजीराजांच्या भावकीतील एखाद्याचे फर्जंद असावेत आणि म्हणूनच आपण त्यांना दूरचे का असेनात, दुय्यम दर्जाचे का असेनात, पण भोसल्यांच्या रक्ताचेच शिवरायांचे भाऊ होते असे म्हणू शकतो. माझ्या अभ्यासानुसार असे म्हटले तर ते चुकीचे होणार नाही. मित्रांनो, हे जे काही सर्व मी तुमच्यासमोर मांडलेले आहे ते संपूर्ण सविस्तरपणे आणि मूळ पुराव्यांच्या सकट समजून घेण्यासाठी तुम्ही शिवरायांचे आठ भाऊ कोण होते, फर्जंद म्हणजे काय आणि शहाजीराजांच्या natakshala कोण होत्या हे आपल्या चॅनलवरील तीनही भाग आवर्जून पाहावेत. या भागातील कोंडाजींच्या अपरिचित स्वराज्य सेवेसह ते फर्जंद होते म्हणजे नेमके कोण होते या प्रश्नाच्या उत्तराबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा.
हा भाग आवडला असेल, यातील माहिती नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे मराठेशाही Praveen Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.